सन 2025. यवत पोलीस ठाणे हद्दीतील सर्व गणेशोत्सव मंडळ, त्याचप्रमाणे पोलीस पाटील, त्याचप्रमाणे पत्रकार बंधू यांचे या 2025च्या गणेशोत्सव कार्यक्रमाच्या अनुषंगाने बोलवलेल्या बैठकीसाठी स्वागत आहे. सालाबादप्रमाणे यावर्षी 27 ऑगस्टला गणपती आगमन आहे, त्यानंतर 6 सप्टेंबरला विसर्जन आहे. या कालावधीत यवत पोलीस ठाण्याच्या हद्दीत सर्वसाधारणतः 300 मंडळ गणेशोत्सव साजरा करत असतात. त्यातील मागील वर्षी पाठपुरावा करून या 300 सुरुवातीला सर्वसाधारणतः 175 मंडळांनी नोंदणी केली होती पोलीस ठाण्यात, परंतु गावागावात पोलीस पाटलांच्या मार्फत सर्व मंडळांचा पाठपुरावा केल्यानंतर 306 मंडळं आयडेंटिफाय झाली आणि त्या सर्व मंडळांना आपण कॉन्टॅक्ट करून मंडळांची काय कर्तव्य आहेत, नुसतं गणपती बसवणं आणि गणपती विसर्जनाची मिरवणूक काढणं आणि त्या मिरवणुकीत डीजे वाजवणं हे एवढंच आपलं कर्तव्य नाहीये. तर त्या अनुषंगाने यावर्षी पण या सर्व सूचना देण्यासाठी किंवा त्याच अनुषंगानं आपल्या सगळ्या जे काही मंडळ आहेत, काही मंडळाची म्हणजे काही मंडळांचं कामकाज इतकं अत्यंत चांगलं आहे की संपूर्णतः गावागावात प्रबोधन करण्याचं काम करतात, पर्यावरणपूरक गणपती बसवण्याचं काम करतात. त्याच व्यतिरिक्त वेगवेगळे उत्सव, वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करतात. तर त्यांचंही अभिनंदन करणं किंवा त्यांच्या कामाला प्रेरणा देणं या अनुषंगानेही आज आपण ही बैठक बोलवली आहे. माननीय अपर पोलीस अधीक्षक माननीय बिरादार सर आणि त्याचबरोबर दौंड उपविभागीय पोलीस अधिकारी श्री दडस सर हे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं मी यवत पोलीस ठाण्याच्या वतीनं स्वागत करतो व या दरवर्षी होणाऱ्या या उत्सवाचं गरिमा कशी आपल्याला वाढवता येईल, या उत्सवाचं रूप अत्यंत चांगल्या पद्धतीने कसं आपल्याला करता येईल, हे सगळं आपल्या हातात आहे. तर त्या अनुषंगाने ज्या मंडळांना त्यांचे काही प्रश्न असतील किंवा त्यांचे काही इतर काही कार्यक्रम असतील किंवा त्यांचं काही नियोजन असेल आणि ते सर्वांसमक्ष काही सांगू इच्छित असतील तर काही ठराविक मंडळ इथे येऊ शकतात आणि त्यांचं मनोगत व्यक्त करू शकतात की जेणेकरून त्यानंतर तुमच्या सूचना किंवा इतर काही चांगल्या प्रेरणा असतील त्या इतरांना पण मिळतील आणि तुमच्या सूचनाच्या अनुषंगाने वरिष्ठांना मार्गदर्शन करता येईल. तर मी विनंती करतो की जे मंडळ इच्छुक आहेत त्या मंडळांनी अध्यक्षांनी यावं आणि आपलं जे काय म्हणणं आहे ते मांडावं.
फक्त थोडक्यात आपलं म्हणणं मांडा आणि मुद्देसूद मांडा, जेणेकरून इतरांना जर असेल तर वेळ जाणार नाही विनाकारण.
आपल्या यवत पोलीस स्टेशन अंतर्गत 306 मंडळांचे प्रमुख कार्यकर्ते ज्यांच्या उपस्थित हा आजचा कार्यक्रम संपन्न होत आहे, ते आपले सन्माननीय पोलीस अधीक्षक गणेशजी बिरादार साहेब, बापूरावजी दडस सर, आपले यवत पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी नारायणरावजी देशमुख साहेब, दौंड तालुक्यातील विविध मंडळांचे सर्व कार्यकर्ते, विविध गावचे सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, पोलीस प्रशासन, विविध गावचे पोलीस पाटील आणि तालुक्यातून उपस्थित सर्व माध्यमांचे प्रतिनिधी आणि पत्रकार मित्र, बांधव, बंधू भगिनींनो, सर्वप्रथम सर्वांना येत्या 27 ऑगस्टच्या गणेश उत्सवाच्या निमित्तानं गणेश उत्सवाच्या सर्व उपस्थितांना मनापासून हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करतो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरुदेव सर्व कार्येषु सर्वदा. कुठल्याही कार्याची सुरुवात करीत असताना आपण गणेशाच्या स्थापनेने ती करीत असतो आणि महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये गणेश उत्सवाचं एक उत्साहाचं वातावरण होत असतं. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न हो कोणे काळी, ही मंडळी सुखी असो, अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकासी, नामा मने तया असावे कल्याण, ज्यामुखी निदान पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. आपण सर्वजण गणेश भक्त आहोत आणि गणेश भक्त असताना आपण ज्या गणेशाची गणेश स्थापना आपल्या मंडळाच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये करीत असतो, हा गणेश उत्सव शांतताप्रिय, आदरयुक्त आणि सामाजिक बांधिलकीनं आपण सर्वांनी आयोजित कराल अशा प्रकारची या कार्यक्रमाच्या निमित्तानं यवत पोलीस स्टेशन आपले दडस साहेब असतील, बिरादार साहेब असतील, नारायणरावजी देशमुख साहेब असतील, यांच्या उपस्थित आपल्या सर्वांना मी विनंती करतो, हा येणारा गणेशोत्सव आपण आपल्या गावामध्ये आपल्या मंडळाच्या माध्यमातून अतिशय शांततेनं, सुव्यवस्थेने आणि पोलीस प्रशासनाला कुठल्याही त्रास आपल्या मंडळाच्या माध्यमातून होणार नाही याची आपण सर्वजण काळजी घ्याल अशा प्रकारची मी विनंती करतो.
खरं तर पोलीस म्हटलं की सर्वसामान्य माणसाला थोडस दरारा वाटतो. साहेब, अजूनही बरेचसे माणसं पोलीस म्हटलं की थोडस एक बाजूने जातात, पण आपण देशमुख साहेब, बिरादार साहेब आणि दडस साहेब यांनी आपल्या या जिल्ह्यामध्ये काम करीत असताना सर्व मंडळांना एक आदरयुक्त भावनेने आपण सामाजिक बांधिलकीतून काम करीत आहात. पोलीस आणि आपलं एक चांगलं वातावरण या परिसरामध्ये निर्माण झालेलं आहे. मी आम्हा सर्व मंडळांच्या वतीनं तुम्हालाही तुमच्या सर्व कार्याला गणेशोत्सवाच्या निमित्तानं मनापासूनच्या हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करतो. शिखरे यशाची सर आपण करावी, पाहता मागे वळून शुभेच्छा आमची स्मरावी. तुमच्या आनंदाचा वेल गगनाला भिडू द्या आणि तुमच्या हातून या समाजातील सर्व माणसाची, सर्व नागरिकाची आपल्या हातून सेवा घडू द्या, अशा प्रकारची या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी विनंती करतो, इच्छा व्यक्त करतो. मी विठ्ठल बर्वे, न्यू गणेश तरुण मित्र मंडळ गाडामोडी या ठिकाणी खामगाव परिसरातून अनेक आमच्या मंडळाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या गावच्या पोलीस पाटील सुचिता प्रदीपराव जगताप आहेत. अनेक या परिसरातून सर्व मान्यवर उपस्थित आहेत. सर्वांना डीजे विरहित गणपतीचा उत्सव आपण करता आला तर कराल अशा प्रकारची विनंती करतो. आणि आपल्या मंडळाच्या माध्यमातून शालोपयोगी साहित्य असेल, वृक्षारोपण सोहळा असेल, दिंडी सोहळा असेल, गावातील गणेशोत्सवाच्या काळामध्ये विविध प्रवचन कार्यक्रम असतील, कीर्तनाचे कार्यक्रम असतील, जे जे सामाजिक उपक्रम आपल्याला करता आले तर करण्याचा आपण प्रयत्न कराल अशा प्रकारची आपणास विनंती करतो. आणि माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी आपण उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं, पोलीस प्रशासनाचं मनापासून हार्दिक स्वागत व्यक्त करतो. आदरणीय दडस साहेब, बिरादार साहेब, आदरणीय नारायणरावजी देशमुख सर आणि उपस्थित सर्वच पत्रकार बांधव, पोलीस पाटील आणि सर्व मंडळांच्या कार्यकर्त्यांचं हार्दिक असं स्वागत व्यक्त करून सर्वांना येणाऱ्या 27 ऑगस्ट 2025 गणेश उत्सवाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.